The- दमान मामा. द्या द्या इकडं. अरे बापरे देवा, सावकाश. काय जी धराजी.
पाहुण्यांना कन्या दे की प्रसादाच्या.
हा, धराजी.
ए रुद्राप्पा, हे सरकारा, यो माळ कोणाचा रे? आणि
माझंच आहे जी.
मला जागा देतो का थोडी? हा
अवघा आदमपूरच तुमचं आहे मामा. एवढी जमीन कशा पाय?
बाळांत व्हायचंय मला, जागा शोधतोय.
जत्रा भरवायची वेळ मामा, समधी व्यवस्था करतो की.
तू काय व्यवस्था करणार रे माझी? हा, जेव्हा ईस खंडी मीठ जेवणात पडतंय तेव्हा माझी जत्रा होती बघ. आणि आणि का रे, पाहुण्याला दूध ठेवलंस का माझ्या? हा,
वय मामा, नाग आहे त्या बांधावर, एकटक तुमच्याकडे बघत बसतो या.
वैकुंठच ना आलंय रे ते माझ्या बरोबर. काट टाक म्हणतय, होय, हाटच धरून बसलय. अरे रांडीच्या, म्या काट टाकल्या, माझ्या मेंढ्या कोण राखल, माणसं कोण वळला? ऐकतच नाही बघ ते.
कसं ऐकत नाही मामा, सोटा घालतो की टक्कुर्यात.
सोटा.
हा मग
ऐकलं का रे? येड म्हणतोय सोटा घालायचाय टकुऱ्यात. अरे अख्खी धरणी डोक्यावर घेऊन बसलय नव्हते, तुझा सोटा कुठवर पोचणार? आणि
म्हणजे काय कळ ना मग.
कळा ना?
हा.
बघ की माझ्या माग.
आ, होय सर्व सुख धनी, चुके जन्म मरण, चुके जन्म मरण खाणी. माझ्या मना लागो छंद छंद, माझ्या मना लागो
मामा, मामा पाणी, मामा पाणी घ्या, पाणी.
अरे
दमन मामा,
अरे मामा दमान मामा डॉक्टरला बोलून आणू का?
मामा दमन मामा.
डॉक्टरला आणू का म्हणतोय?
अरे जो मला शिवतय ते मरतय बघा नी. हा तो रांडीचा
मामा,
तो रांडीचा डॉक्टर काय करणार? आणि
मामा असं का बोलतोयस आज मामा?
बेम्या बेम्या, यो यो बाळू धनगर मरणाला भेतोय असं तुला वाटतंय का रे? हा जो मला हाय म्हणाल त्याला मी हाय, आणि जो मला नाही म्हणाल त्याला मी कधीच नसतो रे. बेम्या, जो माझे दहा रुपये घेईन त्याचे मी शंभर घेतोय बघाने, आणि जो मला दहा देतोय त्याला मी खंडीभर देतोय. बेम्या बेम्या.
मामा, मामा,
बाळानो, तुम्ही तुम्ही कुठं बी जावा आणि
बाबा,
बाळू मामा तुमच्या टाचा खाली असतोय बघा. बेम्या, व्यंक्या, हे हे माझे बिडी बनलं म्हणजे माझी बकरे आहेत रे. हा बकरे आहेत माझ्या, त्यांना प्रेमानं पोसा जपा. हा त्या तुम्हाला काही बी कमी पडू द्यायच्या नाही. हा ऐका देतील तुम्हाला.
बाबा.
हा पण पण ध्यानात ठेवा, जो माझ्या बकऱ्याला हात बी लावाल ना त्याचा सहा महिन्यात हात काढून घेतोय बघा मी. आणि हा त्यांच्याकडे लक्ष द्या. हा अरे हे हे देवाच्या बकऱ्या असते रे. हा हा लक्ष द्या त्यांच्याकडे. हा अरे मी मी देवाचा चाकर असते रे. मला मला वर्षाला साडेबारा रुपये पगार असतोय बघा.
तुम्हाला कि- किती पाहिजे आणि हं? या या माझ्या बकऱ्या सांभाळता येईल तवर सांभाळा आणि हं? आणि ज्या दिवशी सांभाळणं होणार नाही तेव्हा या आदमापूरच्या डोंगरात आणून सोडा. किंवा या डोंगरातला एक बी दगड जरी या या बकड्या या बकऱ्या सांभाळायला नाही म्हणला तर बाळू धनगर नाव सांगत नाही बघा मी. आणि
बाबा.
ए भीम्या, रांडीच्या पेटली का नाही रे? देखिए. आज आज तीन सप्टेंबर सहासष्ट शनिवार लागला म्हणायचं की. या नागराज काट टाका म्हणताय ना व? मग या की. हा तुम्हीच तुम्हीच आमची तुम्हीच आमची सुईण व्हा.
प्राण असे सत्य, देह असे माया, नवे रूप घेई जुनी जीर्ण काया. प्राण असे सत्य, देह असे माया, नवे रूप घेई जुनी जीर्ण काया. पुन्हा हा नव्याने कात टाकून गेला, पुन्हा हा नव्याने कात टाकून गेला. उषःकाल झाला, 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 उषःकाल झाला.